कोकण पदवीधरांच्या निवडणुका संपन्न होत आहेत. कोकण पदवीधर विधानसभा निवडणुकीसाठी नवी मुंबईमध्ये जे आहे मोठे युवक आहेत ते या ठिकाणी जमलेले पाहायला मिळत आहे. या निवडणुकीमध्ये एकीकडे महाविकास आघाडी आहे तर एकीकडे भाजपाचे उमेदवार आहे. महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत रमेश कीर हे या कोकण विभागातून उतरलेले आहेत रिंगणामध्ये. आपल्याबरोबर काँग्रेसचेच प्रदेश उपाध्यक्ष आहे युवकचे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, या ठिकाणी आपलेच उमेदवार आहेत, एकंदरच काय पदवीधरांना आवाहन कराल?
आज गेल्या 35 वर्षापासून जे आहे या कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये जे आहे काँग्रेस पक्षाला कुठेतरी प्रतिनिधित्व करण्याची या ठिकाणी संधी भेटलेली आहे. त्यामुळे आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर साहेब या ठिकाणी उभे आहेत आणि निश्चितपणे जवळपास 6,000हून अधिक या ठिकाणी मतदारांची, पदवीधर मतदारांची नोंदणी झालेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे सकाळपासून उत्साह पाहता या ठिकाणी रमेश कीर साहेबांना या ठिकाणी प्रचंड बहुमत भेटेल असा विश्वास आम्हाला या ठिकाणी युवकांना आहे.
सर, एक युवा नेतृत्व आहे आणि अनेक युवक देखील आहेत ज्यांची अजूनही नोंदणी झालेली नाही, त्यांच्यासाठी काय करणार आहात आणि आत्ताचे जे पदवीधर आहेत त्यांना काय आवाहन करणार आहात?
निश्चितच आपण जे पदवीधर आहेत त्यांना मी एवढंच आवाहन करेन की गेल्या 12 वर्षापासून जे आहे निरंजन डावखरे या ठिकाणी BJPचे उमेदवार होते. आपण त्यांचा कार्यकाल पाहाल तर त्यांनी नक्की या पदवीधरांसाठी काय केलं आहे हा प्रश्न आपण स्वतःनी जे आहे स्वतःला केलं पाहिजेत आणि त्यानंतरच मतदान केलं पाहिजे. म्हणूनच कुठेतरी एकंदरीत देशात वातावरण पाहता आणि महाराष्ट्रात वातावरण पाहता निश्चितच मला विश्वास आहे की या ठिकाणी कोकण पदवीधर मतदारसंघावर या ठिकाणी रमेश कीर साहेब निश्चितच परिवर्तन करतील असा विश्वास आहे.
नक्कीच एकंदरच काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांनाच प्रचंड मतांनी बहुमत विजयी करा असं आवाहन जे आहे ते या युवकांनी व्यक्त केलेलं आहे. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.